हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवते होम कुकिंग ब्लॉग. इथे मी बनवणार आहे आज पालक ढोकळा आणि त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचसोबत मी इथे स्टीमरमध्ये सुद्धा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला पालक मी इथे ॲड करून घेतला आहे. हा पालक साधारण 2 ते 3 मिनटासाठी मी इथे उकळून घेणार आहे. पालक छान उकळून झालेला आहे. आता मी तो थंड पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, हिरवी मिरची, आलं आणि दही हे सगळं छान बारीक वाटून घेणार आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये साधारण 1.5 वाटी रवा ॲड करून घेतला आहे. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता ह्यामध्ये पालक, दही, आलं आणि मिरची जे बारीक वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये ते ॲड केलं आहे. हे छान सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून याचं छान बॅटर तयार करून घेते मी. छान असं बॅटर तयार केल्यानंतर मी इथे आता स्टीमरच्या भांड्याला तेल लावून घेणार आहे आणि त्याचसोबत ढोकळ्याच्या बॅटरमध्ये सुद्धा तेल ॲड करून घेतलेलं आहे. इथे मी बेकिंग सोड्यामध्ये लिंबू मिक्स करून घेतलेला आहे आणि हे मिश्रण मी आता ढोकळ्याच्या बॅटरमध्ये ॲड केलेलं आहे. हे छान मिक्स करून घेतलं आहे. हे छान मिक्स करून घेते मी आता आणि हे बॅटर स्टीमरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे आता आणि त्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हे छान स्टीमरला 15 ते 20 मिनिटासाठी स्टीम करायला ठेवलेलं आहे मीडियम गॅसवरती. तोपर्यंत मी इथे बनवणार आहे ज्यूस. त्यासाठी मी इथे घेतलं आहे कोथिंबीर, टोमॅटो, गाजर, बीट आणि आवळा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे सर्व. आता ह्यामध्ये सब्जा ॲड केला आहे मी आणि पाणी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे. ज्यूस रेडी झालेला आहे. ढोकळा इथे रेडी झालेला आहे. मी इथे करते फोडणीची तयारी. त्यासाठी मी तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. छान असं परतून घेतलेलं आहे. फोडणी तयार झालेली आहे. छान असा ढोकळा रेडी झालेला आहे. आता पालकचा ढोकळा आणि ज्यूस दोन्ही पदार्थ रेडी झालेले आहेत. तुम्ही जर आत्तापर्यंत हा ज्यूस कधी पिले नसाल, ट्राय केला नसेल अजूनपर्यंत, तर प्लीज ट्राय करा. आणि हा पालक ढोकळा तर डेफिनेटली ट्राय करून बघा, कारण की हा अत्यंत सॉफ्ट झालेला आहे आणि यामध्ये कळत पण नाही की याच्यामध्ये पालक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. इथे मी करते आता जेवणाची तयारी. त्यासाठी मी आता कुकर लावून घेणार आहे. कुकरमध्ये मी आज डाळ लावून घेते आहे. इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, भिजवलेली आहे ती आधीच. त्यात मी मीठ, लाल तिखट, हळद, हिंग हे सगळं ॲड करून छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी कुकरमध्ये गाजरसुद्धा उकडायला ठेवते आहे, जे की मी चपातीच्या पीठमध्ये टाकणार आहे. कुकर मी आत्ता लावून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे आता भात पण शिजायला ठेवणार आहे. इथे मी मीठ ॲड करून ते छान मिक्स करून भातसुद्धा शिजायला ठेवलेला आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. मी इथे हे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. मी इथे आता कढई घेतलेली आहे, त्यात मी तेल टाकून घेतलं आहे. त्यात जिरी, हिंग आणि मगाशी जो वाटलेला मसाला आहे तो घेतला आहे मी. मी आज इथे गावाकडची झणझणीत अशी तोंडलीची भाजी करते आहे. हां, बरोबर ऐकले तुम्ही, तोंडलीचीच भाजी करते आहे मी. बऱ्याच जणांना तोंडली नाही आवडत, पण जर तुम्ही अशी केली तर तुम्ही एकदा काय हजार वेळा फक्त हीच भाजी करून खाल. खूप टेस्टी होते ही भाजी. यात मी हळद, मीठ टाकून परतून घेऊन स्वच्छ धुतलेली तोंडली इथे मी ॲड करून घेतली आहे. त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आहे आणि छान असं मिक्स करून याला मी आता शिजायला ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी इथे दुसऱ्या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरी, कढीपत्ता, हिंग, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. इथे छान असं परतून घेतलेलं आहे. याचमध्ये मी आता कांदा ॲड केलेला आहे, तोही छान एकदम असं परतून घेतलेला आहे. हे सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये मी हळद आणि मीठ ॲड करून घेतलेलं आहे, तेही छान परतून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी उकडलेले बटाटे जे की कापून घेतलेले आहेत ते ॲड केलेले आहेत. हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. छान असं मिक्स केल्यानंतर आपला जो टिपिकल महाराष्ट्रीयन बटाट्याची जी भाजी असते ती रेडी झालेली आहे. तोंडलीची भाजी पण इथे छान शिजलेली आहे आणि इथे तोंडलीची भाजी रेडी पण झालेली आहे. त्याचबरोबर कुकर पण झालेला आहे, गाजर शिजलेला आहे, डाळ पण छान शिजलेली आहे. आणि आता मी वरण जे आहे ते रवीने हटून घेते आहे. गाजर मी इथे किसून घेतलं आहे. पीठ आता मी मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, डेसिकेटेड कोकोनट, मेथी दाण्याची पावडर, जवसची पावडर, किसलेलं गाजर, दही हे सगळं घालून छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी इथे डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी कढईत घेतलं आहे तूप, त्यामध्ये टाकली आहे मोहरी, जिरी, कढीपत्ता, लसूण हे छान परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी सुक्या बेडगी मिरची टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, एकदम साधी अशी फोडणी केलेली आहे. त्यामध्ये डाळ ॲड करून छान मिक्स करून पाणी टाकलेलं आहे मी थोडंसं. वरणाला छान उकळी येते तोपर्यंत मी इथे बनवते चपात्या. चपातीला मी शक्यतो आतनं तेल लावत नाहीच, डायरेक्टली लाटते. चपाती इथे झालेली आहे, छान अशी भाजून घेतलेली आहे. चपाती इथे रेडी झालेली आहे, त्याला मी आता तूप लावून घेते. जेवण इथे रेडी झालेलं आहे. तुम्हीही तोंडलीची भाजी ही एकदा ट्राय करून बघा. एकदा ट्राय केली तर तुम्ही परत ट्राय कराल, एवढी गॅरंटी आहे माझी. आणि त्याचबरोबर जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पण ह्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. स्पेशली गावाकडच्या ज्या असतात त्या तर नक्कीच ट्राय करून बघा. असंच टेस्टी खा आणि खुश राहा. Thank you for watching.